मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की army DEG EME ग्रुपमध्ये जवळजवळ 600पेक्षाही जास्त वेकेन्सी आपल्या पुढे आलेल्या आहेत. तर मित्रांनो, या ज्या वेकेन्सी आहेत पूर्णपणे ऑफलाईन भरले जाणार आहेत आणि याच्यामध्ये ऑल इंडिया वेकेन्सी आहेत. या वेकेन्सीसाठी सिम्पल ऑफलाईन फॉर्म मागवले जाणार आहेत. आता हे फॉर्म कसे भरायचे, त्याच्यानंतर कोणकोणत्या वेकेन्सी आहेत आणि काही इन्स्ट्रक्शन आहेत, कशा कोणकोणत्या कोणती काळजी घ्यायची आहे, या सगळ्याबद्दलच हा सविस्तर व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, SSC GD अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील किंवा इन फ्युचर तुम्हाला त्यामध्ये भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. मित्रांनो, सुरू त्याच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुम्हाला Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल.
अशा प्रकारे मित्रांनो, ही पूर्णपणे नोटिफिकेशन बघू शकता की हे जे नोटिफिकेशन आहे, Director General of Electronics and Mechanical Engineers, Director Recruitment and Group C post. हे ग्रुप सीच्या पोस्ट आहेत, army DEG EME ग्रुपच्या पोस्ट आहेत. मित्रांनो, भरपूर अशा छान पोस्ट आहेत. 10वी पास जर तुम्ही असाल तर तुम्ही हा एक तुमच्या आयुष्यातला मोठा चान्स आर्मीमध्ये भरती होण्याचा सोडू शकत नाही मित्रांनो. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो की भरपूर असे प्लेस ऑफ वर्क आहेत, पोस्ट आहेत आणि प्रत्येक प्लेस ऑफ वर्कसाठी वेगवेगळे सेंटर दिलेले आहेत. म्हणजेच काय, तुम्ही पहिला कॉलम बघू शकता इथे की युनिट, पोस्ट, ॲड्रेस, त्याच्यानंतर प्लेस ऑफ वर्क, त्यानंतर पोस्ट आणि टोटल वेकेन्सी इथे पूर्णपणे दिलेले आहेत. तर आपण पुढे बघूयात काय आहे. तर जसं हे जे पेज आहे मित्रांनो, हे पेज आपल्याला पुढे कामाला येणार कधी, जेव्हा आपण फॉर्म भरणार आहे त्यावेळी. 15 पानांची पूर्णपणे हे PDF आहे. PDF कुठे मिळणार, काय मिळणार, तुम्हाला सगळ्या गोष्टी व्हिडिओच्या शेवटी सांगितल्या जातील. तर इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, एक्झामिनेशन सेंटरसुद्धा दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही समजा एखाद्या एक्झाम सेंटर, एखादी पोस्ट आहे, धरून चला तुम्ही कुकची पोस्ट भरताय. कुकची पोस्ट कुठून भरताय तुम्ही? मऊ, मध्य प्रदेशमधून भरताय मित्रांनो. त्यासाठी तुम्ही ॲड्रेस काय टाकला तर स्टॅटिक्स वर्कशॉप EME Mau, Madhya Pradesh. तर यावेळी तुम्हाला काय करावं लागणार मित्रांनो, जे तुमचं हे सेंटर आहे या सेंटरनुसार तुम्हाला जी एक्झामिनेशन सेंटर आहे ते येण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. तर पुढे मी सांगेन तुम्हाला काय करायचं, कसं करायचं आहे. तर पुढे जाऊयात मित्रांनो. एलिजिबिलिटी क्रायटेरिया जर तुम्ही पाहिला तर यामध्ये पोस्ट आपण जर विचार केला तर फार्मासिस्ट आहे, इलेक्ट्रिशियन आहे, इलेक्ट्रिशियन पॉवर आहे, टेलिकॉम मेकॅनिक आहे. तर फार्मासिस्टसाठी तुम्हाला 10+2 म्हणजे 12वी आणि तुमचं diploma in pharmacy and registration with State Pharmacy Council असणं तुमचं गरजेचं आहे. म्हणजे डी फार्मसी म्हणतो ते असणं गरजेचं इथं आहे मित्रांनो. इलेक्ट्रिशियन जे हाय स्किल्ड आहे त्यांच्यासाठी 10वी, 12वी पास असणं इथं गरजेचं आहे. तुमचं ITI, ह्या ट्रेडमधून ITI झालेलं असणं गरजेचं आहे. किंवा मित्रांनो, Armed Forces personnel, ex serviceman for the Appreciate trade at minimum at grade 1. तर डिस्क्राईब क्वालिफिकेशन तुम्ही पहिलं पाहिलं, तीन पोस्टसाठी तुमचं 12वी पास असणं इथं गरजेचं आहे आणि तुमचं ITI झालेलं असणं इथं गरजेचं आहे. नेक्स्ट आहे इंजिनिअरिंग. आता इंजिनिअरिंगसाठी मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता की इक्विपमेंट मेकॅनिक जे आहे त्यासाठी 12वी पास असणं इथं गरजेचं आहे आणि बाकी तुमचं मोटर मेकॅनिकचा ITI झालेला असणं इथं गरजेचं आहे. त्यानंतर व्हेकल मेकॅनिकसाठी सेम 12वी पास आणि तुमचा ITI झालेला असणं इथं गरजेचं आहे मोटर मेकॅनिकचा. त्याच्यानंतर नेक्स्ट आर्ममेंट मेकॅनिक जे आहे त्यासाठी 12वी पास आणि तुमचा ITI असणं इथं गरजेचं आहे. ड्राफ्ट्समॅनसाठी 10वी पास असणं इथं गरजेचं आहे. 3 वर्षाचा डिप्लोमा आहे मेकॅनिक इंजिनियर किंवा सेम एखादी डिग्री असणं तुमची इथं गरजेचं आहे. स्टेनोग्राफरसाठी तुमचं phase 2 12 class door equipment for recognise, म्हणजेच 12वी पास असणं इथं गरजेचं आहे. तुमचं स्किल टेस्टमध्ये तुम्हाला जे काही डिक्टेशन आहे 10 मिनिट्सवर 800 वर्ड पर मिनिट आणि ट्रान्स्क्रिप्शन 50 वर्ड मिनिट असं तुम्हाला स्टेनोग्राफरसाठी यांनी एज्युकेशन क्वालिफिकेशन दिलेलं आहे. मशिनिस्ट आहे, इथं ITI असणं तुमचं इथं गरजेचं आहे. त्यानंतर फिटरसाठी ITI certificate असणं इथं गरजेचं आहे. टीन अँड कॉपर स्मिथसाठी सुद्धा सेम, अपस्लोटरसाठी moulder, welder, vehicle mechanic same 10वी pass आणि तुमचं ITI असणं इथं गरजेचं आहे. स्टोअर किपरसाठी सिम्पल मित्रांनो, तुमचं 12वी पास असणं इथं गरजेचं आहे आणि जे लोअर डिव्हिजन क्लर्क आहेत 12वी पास आणि सेम तुमचं टायपिंग असणं इथं गरजेचं आहे. सिव्हिल मोटर मेकॅनिक ड्रायव्हर जे आहेत यासाठी मित्रांनो 10वी पास आणि तुमचं हेवी व्हेकल लायसन्स असणं इथं गरजेचं आहे. फायर इंजिन ड्रायव्हर सेम तुमचं 10वी पास आणि तुम्हाला ॲटलिस्ट 3 वर्षाचा ड्रायव्हिंगचा जो एक्सपिरियन्स आहे ते इथं असणं इथं गरजेचं आहे. फायरमॅनसाठी 10वी पास आणि तुमच्याकडे जे काय आहे ते ट्रेनिंग म्हणजे फायर फायटिंगचे जे काही कोर्सेस वगैरे असतात ते केलेलं असणं इथं गरजेचं आहे. कुकसाठी 10वी पास आणि तुम्हाला कुकिंगचं नॉलेज असणं इथं गरजेचं आहे. ट्रेड्समॅन मेटसाठी 10वी पास असणं इथं गरजेचं आहे. बार्बरसाठी 10वी पास आणि तुम्हाला जे एक वर्षाचा एक्सपिरियन्स असणं इथं गरजेचं आहे. वॉशरमॅनसाठी 10वी पास आणि तुम्हाला कपडे धुण्याचा किंवा प्रेस करण्याचा अनुभव असणं इथं गरजेचं आहे. मल्टीटास्किंग स्टाफ जे आहेत त्यासाठी मित्रांनो 10वी पास आणि तुम्हाला जे काय काम करणार आहात त्याचं तुम्हाला वर्क एक्सपिरियन्स असणं इथं गरजेचं आहे. पे स्केल तुमचं बेसिक 5200 ते 20,200 आहे. त्याच्यामुळे तुमची जर सुरुवातीचा पे पाहिला तर जवळजवळ 27 ते 28 हजार होऊ शकते. एज लिमिटचा विचार केला तर 18 ते 25 वर्ष एज लिमिट आहे आणि जे इंजिन ड्रायव्हर वगैरे त्यांना 18 ते 30 वर्ष आहे. एज रिलॅक्सेशन मित्रांनो कास्ट वाईज तुम्हाला मिळणारच आहे. तुम्हाला PDF भेटल्यानंतर तुम्हाला ते कळून जाईल. आता मित्रांनो, फिजिकल मेजरमेंट जर पाहिलं तर फिजिकलसाठी तुम्हाला जे हाईट विदाऊट शूज 165 सेंटीमीटर असणं इथं गरजेचं आहे आणि कन्सेशन तुम्हाला 2.5 सेंटीमीटर आहे जे शेड्यूल ट्रिबल्स आहेत, म्हणजे जे ST caste आहेत त्यांना. चेस्ट तुमची 81.5 सेंटीमीटर असणे गरजेचं आहे आणि चेस्ट फुगवून 85 सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. वजन तुमचं कमीत कमी 50 किलोग्राम असणं इथं गरजेचं आहे. आता जे फायरमॅन आहेत, फिटनेस इंडस्ट्रीज, त्यांना कॅरिंग पर्सन ऑफ 63.5 किलोग्रॅमचा डिस्टन्स 183 मीटर 96 सेकंदात जायचं आहे.
त्यानंतर clearing 2.7 meter with ditch landing on both feet long जम्पमधून आणि क्लाइम्बिंगसाठी 3 मीटर तुम्हाला क्लाइम्बिंग करायचं आहे. तर अशा प्रकारे फायरिंगमॅनचं तुम्हाला पूर्णपणे डिटेल्स दिलेले आहेत. आता अप्लाय कसं करायचं मित्रांनो? अप्लाय करण्यासाठी तुम्ही इथे बघू शकता की application for the post of, तुम्हाला जे काय इन्व्हलप आहे त्याच्यावरती पोस्ट ऑफवरती इन्व्हलपवरती देऊन तुम्हाला ते सेंड करायचं आहे. लास्ट डेट जी आहे तुमची मित्रांनो 21 दिवसाच्या आतमध्ये तुमची लास्ट डेट येणार आहे, म्हणजे जवळजवळ 17 जानेवारीच्या आत आपल्याला हा फॉर्म भरायचा असा म्हणायला काय हरकत नाही आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये पुढे जाऊया आपण. पुढे गेल्यानंतर तुम्ही बघू शकता भरपूर अशी मोठी PDF आहे. तुम्हाला PDF मिळून जाईल. PDF मिळाल्यानंतर तुम्हाला पूर्ण अजून गोष्टी क्लिअर होऊन जातील. आपली जी एक्झाम आहे मित्रांनो जवळजवळ 150 मार्कची होणार आहे, 150 क्वेश्चनसाठी होणार आहेत आणि अशा प्रकारे तुमच्या पुढे जे काही ते टॉपिक असणार आहेत त्या टॉपिकवर तुमची एक्झाम पूर्णपणे होणार आहे. Store keeper, lower division clerk आणि स्टेनोग्राफर त्यासाठी 150 मार्कची एक्झाम, 150 मार्कचा पेपर असणार आहे. प्रत्येकासाठी हीच पूर्णपणे सिस्टीम आहे. जर तुम्ही परफेक्ट अभ्यास केला तर तुम्हाला ही पोस्ट मिळण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही आहे मित्रांनो. पुढे जाऊया. पुढे गेल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे डॉक्युमेंट्सबद्दल माहिती दिलेली आहे, म्हणजे तुमचं 10वीचं सर्टिफिकेट, तुमचं बर्थ सर्टिफिकेट, नंतर Aadhaar card, marksheet, any certificate describable qualification म्हणजे तुमचं ITI वगैरे असेल त्याचं, त्यानंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर फिजिकल हँडिकॅप असेल तर त्याचं सर्टिफिकेट. तर अशा प्रकारे तुमचे सर्टिफिकेट असणे तुमच्याला गरजेचं आहे. पुढे जाऊया मित्रांनो. पुढे गेल्यानंतर तुम्ही ते बघू शकता कास्ट सर्टिफिकेटसाठी सुद्धा यांनी फॉर्मॅट दिलेला आहे. तो फॉर्मॅट भरूनच तुम्हाला पूर्णपणे जे काय ते क्वालिफाईड करायचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आपल्याला आता फॉर्म भरायला जायचं आहे पुढे मित्रांनो. तर फॉर्म भरण्यासाठी तुम्ही ते बघू शकता गव्हर्नमेंट ऑफ जे काय आहे ते name and address authority insurance certificate. तुम्हाला जर इन्कम सर्टिफिकेट म्हणजे आपण म्हणू शकतो की इन्कम सर्टिफिकेट बनवायचं असेल तर त्यालासुद्धा हा फॉर्मॅट दिलेला आहे. पुढे जाऊयात. आता बघूयात फॉर्म कसा भरायचा मित्रांनो. फॉर्म भरण्यासाठी application form to be sent nearby type of hard and written, म्हणजे तुम्ही हा फॉर्म हाताने सुद्धा लिहू शकता किंवा टाईप करून सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर यासाठी सिम्पल तुम्ही डेट ऑफ ॲडव्हर्टाइजमेंट नंबर, तो ॲडव्हर्टाइजमेंट नंबर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्सच्या कमेंट सेक्शनमध्ये मिळेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळून जाईल. तो तुम्हाला सिम्पल इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला recent passport size photograph of the applicant, ते तुम्हाला तिथे आपला पासपोर्ट साईज फोटोग्राफ चिकटवायचा आहे. त्यानंतर पुढे जाल. पुढे गेल्यानंतर unit address as mention at para of advertisement, म्हणजे तुम्ही ते बघू शकता मित्रांनो, पहिल्या पानावर आपण जी PDF पाहत होतो की तुम्हाला कोणत्या पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे. समजा तुम्ही 10वीच पास आहात, बाकी कोणतीही गोष्टी आपण विचार करू नाही, पण एक सिम्पल तुम्हाला एक सांगतो, 10वी पास आहात तर तुम्हाला एखादी लोअर डिव्हिजन सॉरी तुम्हाला ट्रेड्समॅन मेटची तुम्हाला जर पोस्ट अप्लाय करायची तर तुम्ही ते बघू शकता की commandant 512 army base workshop, Khadki, Pune, Maharashtra 41103. तर हा जो ॲड्रेस आहे हा ॲड्रेस तुम्हाला इथे टाकायचा आहे. कोणताही असू द्या, जर तुम्ही वरच्या ज्या कोणत्याही पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करत असाल त्यासमोर तुम्हाला ॲड्रेस तुम्हाला इथे टाकायचा आहे पूर्णपणे पिनकोडपर्यंत. त्याच्यानंतर post applied for along with unit as mention as para 1 advertisement, म्हणजे तुम्हाला इथे पोस्ट पूर्णपणे डिटेल लिहायचे. युनिट तुम्हाला पूर्णपणे डिटेल लिहायचं आहे. तिथं नेम ऑफ कॅन्डिडेट्स पूर्णपणे तुम्हाला कॅपिटल लेटरमध्ये लिहायचं आहे. फादर नेम पूर्णपणे कॅपिटल लेटरमध्ये, मदर नेम, त्यानंतर डेट ऑफ बर्थ. आता डेट ऑफ बर्थ तुमची समजा असेल, जे काय असेल ते तुम्हाला इथं मेन्शन करायचं आहे. आणि age of last date of receipt of application तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, गुगलमध्ये जायचं आहे. गुगलमध्ये गेलं तर एज कॅल्क्युलेटर असं टाईप करायचं आहे. तुमची डेट टाकायची आहे एजची आणि जी आजची, आज तुम्ही फॉर्म भरताना जी डेट आहे ती टाकायची. तुम्हाला एज कॅल्क्युलेटरमधून तुमचं वय, मंथ आणि डेट या सगळ्या गोष्टी येऊन जातील. नॅशनॅलिटी इंडियन, रिलिजन जे तुमचं असेल हिंदू, ख्रिश्चन वगैरे जे काय असेल तुम्हाला इथे नमूद करायचं आहे. त्यानंतर करस्पॉन्डन्स ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस, याच्यामध्ये काय करायचं आहे, करस्पॉन्डन्समध्ये तुमचा प्रेझेंट ॲड्रेस. आता कधी कधी काय होतं मित्रांनो की आपलं परमनंट जो ॲड्रेस असतो डॉक्युमेंटचा तो गावचा असतो, परंतु आपण शहरात राहायला आलो असतो म्हणजे पुण्या मुंबईमध्ये, तर त्यावेळी तुम्हाला करस्पॉन्डन्समध्ये तुम्हाला तो ॲड्रेस टाकायचा आहे आणि परमनंटमध्ये तुमच्या डॉक्युमेंटचे जे काही ॲड्रेस असतील ते टाकायचं आहे. ईमेल ID आणि मोबाईलमध्ये जो चालू असेल तोच तुम्हाला इथे टाकायचा आहे. 10वा पॉईंट जे आहे तुमचं कॅटेगरी, जे कॅटेगरी आहे म्हणजे कास्ट आपली, ते तुम्हाला इथं नमूद करायचे आहे. त्यानंतर नेक्स्ट पुढे जाऊयात मित्रांनो. पुढे गेल्यानंतर तुम्हाला इथं length of commandant service applied ECM only, म्हणजे एक्स सर्व्हिसमॅन जे असेल त्यांची पूर्णपणे इथे डिटेल भरायची आहे. त्यानंतर क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला पूर्णपणे तुमचं 10वी 12वी जे काय तुम्ही क्वालिफिकेशन्स केले तुमचं year wise, board wise, percentage आणि ग्रेड डिव्हिजन जे काही तुम्हाला इथे नमूद करायचे आहेत. एक्सपिरियन्स जर तुम्हाला असेल ते सुद्धा तुम्हाला इथे नमूद करायचे आहेत. आता त्यानंतर नेक्स्ट 15वा पॉईंट तुम्ही बघू शकता, लिस्ट ऑफ इन्क्लोजर, म्हणजे इन्क्लोजरमध्ये तुम्ही कोणकोणते डॉक्युमेंट लावताय त्याची पूर्णपणे डिटेल लिहायची आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पुढे एनी आयडेंटिटी प्रूफ, म्हणजे तुमचा Aadhaar card number, PAN card number, driving licence number आणि पासपोर्ट नंबर, यापैकी जे काय ते तुम्हाला सगळ्या या गोष्टी नमूद करायच्यात. नमूद झालं तुम्हाला डिक्लेरेशन द्यायचं आहे. तुम्हाला प्लेस जे काय तुम्ही जिथून फॉर्म भरताय प्लेस लिहायचं आहे, डेट लिहायचे आणि सिग्नेचर ऑफ ॲप्लिकेंट, या सगळ्या गोष्टी तुम्हाला परफेक्ट लिहून द्यायच्यात. हे लिहून झाल्यानंतर तुम्हाला मित्रांनो काय करायचं आहे, तर तुम्हाला पुढे one self addressed envelope duly affixed with ₹5 postal stamp, म्हणजे तुम्हाला हा फॉर्म पाठवताना जे इन्व्हलप असणार आहे त्या फॉर्म इन्व्हलपच्या आतमध्ये तुमचे डॉक्युमेंट तुम्ही टाकणारच आहात, पण त्याचसोबत मित्रांनो तुम्हाला अजून एक ब्लँक इन्व्हलप टाकायचा आहे ज्याच्यावरती 5 रुपयाचा स्टॅम्प असेल आणि सेल्फ तुमचा ॲड्रेस इथे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे पूर्णपणे ही PDF होती, अशा प्रकारे पूर्णपणे ही माहिती होती. आवडली असेल तर मित्रांनो नक्कीच लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्हाला ज्या काही इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहेत, म्हणजेच तुम्हाला 2 इन्व्हलप करायचे आहेत. एका इन्व्हलपमध्ये पूर्णपणे तुम्हाला ॲड्रेस जो काय तुम्ही ॲड्रेस करताय म्हणजे पुढचा तो ॲड्रेस तुम्हाला परफेक्ट नमूद करायचा आहे, सेल्फ ॲड्रेस सुद्धा त्यामध्ये परफेक्ट नमूद करायचा आहे. आणि जो सेकंड इन्व्हलप असणार आहे मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे एक 5 रुपयाची तिकीट लावायचे आणि तुमचा सेल्फ ॲड्रेस नमूद करून पूर्णपणे डॉक्युमेंट सुद्धा त्यामध्ये अटॅच करायचे मित्रांनो. याच्यामुळे काय होणार आहे, तुम्हाला जे काही ॲडमिट कार्ड आहे ते लवकरात लवकर मिळणार आहे. जे काही करस्पॉन्डन्स आहे तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID याच्यावरती सुद्धा होऊ शकणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो आशा करतो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला आहे. आवडला तर प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एका नव्या व्हिडिओसह, अशा एका नव्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.